पार्टीचा
विजय असो.
देवा भाऊ धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
सबका साथ,
सबका विकास.
राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता. फटाके फोडून व पेढे भरून आनंद साजरा. वसमत येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रेस कॉन्फरन्स संपन्न. सुदर्शन मोहन शिंदे, प्रदेश महामंत्री, अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीने आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी निर्णायक वाटचाल केल्याबद्दल महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याबद्दल आज वसमत येथे फटाके फोडून, पेढे भरून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच वरिष्ठांचे आभारही मानण्यात आले. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याबद्दल सुदर्शन शिंदे, भाजप प्रदेश महामंत्री, अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना माहिती दिली. यावेळी प्रीतीताई जयस्वाल, प्राध्यापक डॉक्टर पंडित मोरे, प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जमाती मोर्चा संतोष हादवे, प्रदेश सचिव व्ही जे एन टी मोर्चा लक्ष्मणरावजी कराळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव चव्हाण, माजी सरपंच अनंतराव राठोड, ज्येष्ठ नेते पोपाळकर महेश भिशे, प्रदेश उपाध्यक्ष एस सी मोर्चा बालाजी नरवाडे, ज्येष्ठ नेते गजानन चवडेकर, युवा नेते देविदास मंत्री यांच्यासह कार्यकर्त्याची व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी विशाल शिंदे. यावेळी भाजप अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री सुदर्शन मोहन शिंदे यांनी पत्रकाराशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे.
दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती आयोगाला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा आणि आदिवासी संघटना संपूर्ण बांधव यांच्या वतीने मी त्यांचं धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सर्व प्रक्रियेमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करणारे आमचे लाडके कॅबिनेट मंत्री माना प्राचार्य अशोकरावजी उईके साहेब यांनी देखील या विषयामध्ये त्यांनी काळजीपूर्वक लक्ष घालून वेळोवेळी पाठपुरावा करून हा आयोग निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आज राज्यामध्ये अनुसूचित जमाती आयोग हा निर्माण करण्यासाठी कॅबिनेट मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय मंत्री महोदयाचे देखील मी आभार मानतो. त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती आयोग राज्यामध्ये अस्तित्वात आला पूर्वीला अनुसूचित जाती आणि जमाती आयोग हा एकत्र होता, परंतु आता अनुसूचित जमाती आयोग हा स्वतंत्रपणे राज्यामध्ये असेल, परंतु अनुसूचित जाती आयोग देखील राज्यामध्ये स्वतंत्रपणे असेल. त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि लाडके आमचे कॅबिनेट मंत्री अशोकरावजी उईके साहेब यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
या मंजुरीमुळे आदिवासी समाजांना काय काय फायदे होतील?
आदिवासी समाजाचे प्रामुख्याने जो मुद्दे आहेत राज्यामध्ये, आदिवासी समाज हा जंगलामध्ये वनामध्ये राहणारा, आपल्या पोटाची कळगी भरण्यासाठी त्यांनी वन जमिनी आणि गायरान जमिनी याच्यावरती अतिक्रमण करून त्या वैतीमध्ये घेऊन ते उदरनिर्वाह करत असतात. परंतु मागेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार असा मागे आदेश पारित झाला होता की ह्या शासनाच्या जमिनी ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं असेल तो परत करण्यात याव्यात. त्याच्यानंतर एक आदिवासीमध्ये निराशाजनक एक वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आता राज्यामध्ये स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग निर्माण झाल्याच्या नंतर जे काही शासन दरबारी आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे त्याचे दावे दाखल करणे हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि अनुसूचित जमाती आयोग आदिवासींचे मुद्दे हे जाणून घेऊन ते सोडवण्याचे प्रयत्न करतील आणि जो काही अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून आदिवासी समाजावर होणारा अन्याय अत्याचार आहे तो निश्चितच थांबेल.